रस्सा ग्रेव्हीसाठी व उरलेल्या पदार्थांसाठी खास एकवीस किचन टिप्स. एक, ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलापेक्षा तुपाचा वापर करा. दोन, ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. तीन, ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. चार, टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. पाच, ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी पिकलेले टोमॅटोच वापरा. सहा, ग्रेव्हीचा रंग चांगला असावा यासाठी घरगुती अथवा चांगल्या गुणवत्तेचे मसाले वापरा. सात, आलं लसणाची पेस्ट तयार करताना नेहमी त्यात लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. आठ, ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात टाकावं. नऊ, भाजीचा रस्स्यात मीठ जास्त पडलं तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. पाच मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्श्याचा खारटपणा कमी होतो. दहा, शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसीची पेस्ट मिसळावी. अकरा, करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटे ते कोमट पाण्यात बुडवून ठेवावे. बारा, पालक करी तयार करताना पालक गरम पाण्यात ब्लांच केल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकाचा हिरवे हिरवेपणा कायम राहतो. तेरा, करीची चव चांगली लागण्यासाठी ग्रेव्ही आदल्या दिवशी बनवावी, ज्यामुळे त्यात मसाले चांगले मुरतात. चौदा, रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एक करा आणि त्याची एक वेगळीच स्वादिष्ट करी तयार होईल. पंधरा, शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. सोळा, शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी कुस्करण्यासाठी ती मिक्सरमध्ये बारीक करा. सतरा, तूप कढवताना उरलेल्या बेरीचा वापर शेंगदाण्यांच्या लाडवांमध्ये करा. अठरा, दिवाळीला उरलेल्या चकली, शेव आणि चिवड्यांचा पुनर्वापर करण्यासाठी ते मिक्सरमधून काढा, त्यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकून मस्त थालीपीठ बनवा. एकोणीस, रात्री उरलेले पदार्थ खराब होऊ नये या यासाठी फ्रीजमध्ये ठेवा. वीस, पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. एकवीस, बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.